अध्ययन निष्पत्ती: वर्गसंख्या सांगता येणे व ओळखता येणे. आज आपण 1 ते 20 या अंकांचे वर्ग बघणार आहोत. 1चा वर्ग 1, 2चा वर्ग 4, 3चा वर्ग 9, 4चा वर्ग 16, 5चा वर्ग 25, 6चा वर्ग 36, 7चा वर्ग 49, 8चा वर्ग 64, 9चा वर्ग 81 आणि 10चा वर्ग आहे 100. यानंतर बघा, 11चा वर्ग 121, 12चा वर्ग 144, 13चा वर्ग 169, 14चा वर्ग 196, 15चा वर्ग 225, 16चा वर्ग 256, 17चा वर्ग 289, 18चा वर्ग 324, 19चा वर्ग 361, 20चा वर्ग 400. आता बघा, इथे काही संख्या आहेत. 12, 16, 29, 9, 25, 49, 44, 56, 81, 36, 1, 2, 4, 64, 10, 100. आता यामध्ये बघा, 49 ही एक वर्गसंख्या आहे, 16 ही पण वर्गसंख्या आहे, 4 ही पण वर्गसंख्या आहे, 81 ही सुद्धा वर्गसंख्या आहे, त्यानंतर 9 ही पण वर्गसंख्या आहे, 100 ही पण वर्गसंख्या आहे, 64 ही पण वर्गसंख्या आहे, 25 ही पण वर्गसंख्या आहे, 1 ही पण वर्गसंख्या आहे, 36 ही पण वर्गसंख्या आहे. यानंतर बघा, 122, 144, 200, 169, 265, 196, 324, 400, 325, 225, 121.
256, 289, 344, 361. यामध्ये 169 ही एक वर्गसंख्या आहे. 196 ही पण वर्गसंख्या, 144 ही पण वर्गसंख्या, 256 ही पण वर्गसंख्या आहे, 289 ही पण वर्गसंख्या आहे, 400 ही एक वर्गसंख्या आहे, 361 ही एक वर्गसंख्या आहे, 121 ही एक वर्गसंख्या आहे, 225 ही एक वर्गसंख्या आहे, 324 ही एक वर्गसंख्या आहे. आपण आता वर्गसंख्या पाहिलेल्या आहेत. धन्यवाद.